ज्यांचीही जन्मतारीख 9, 18 आणि 27 असेल त्यांच्यासाठी हा खास मेसेज असणार आहे. बघा, तुमची जर <clears throat> जन्मतारीख तुमची जर 9, 18 आणि 27 असेल तर तुमच्यासाठी काय मेसेज येते बघूया. ज्यांचीही जन्मतारीख 9, 18 आणि 27 असेल त्यांच्यासाठी काय खास मेसेज आहे का? 9, 18, 27 ज्यांचीही जन्मतारीख आहे, हो, त्यांच्यासाठी मेसेज बघूया आपण काय येतोय का. 9, 18, 27 ज्यांचीही जन्मतारीख आहे, ओके, त्यांच्यासाठी काय खास मेसेज आहे का? ओके, आणखीन मेसेज घेऊया आपण. 9, 18, 27 ज्यांची जन्मतारीख आहे त्यांच्यासाठी हा खास मेसेज असणार आहे. ओके, बघा, जर तुमची जन्मतारीख ह्यापैकी कोणती असेल तर हा मेसेज तुमच्यासाठी आहे. ओके, बॉटमची एनर्जी पण चेक करूया. येस, लव मेसेज येतोय. ओके, the लवरचं बॉटमची एनर्जी the lover आहे आणि कार्ड पण हार्टब्रेक्स आलं आहे. डेफिनेटली लवविषयी मेसेज येतोय. काही ना काहीतरी असं तुमच्या लाईफमध्ये झालं आहे किंवा असा काहीतरी टर्निंग पॉईंट तुमच्या लाईफमध्ये आला आहे, असा काहीतरी डिसिजन घ्यावा लागला आहे तुम्हाला, जो तुम्हालाही मान्य नाही असं मला वाटतंय. जशी बॉटमची एनर्जी येते, काहीतरी डिसिजन तुमच्यावर थोपला जातोय किंवा तुम्हाला घ्यायला लागतोय किंवा घेऊ कसा असा विचार काहीतरी तुम्ही डेफिनेटली करताय. एन्झायटिंग गोष्टीमध्ये आहात, विचार करतायत आता काय डिसिजन घ्यायचा, थोडासा हार्टब्रेक झाला आहे तुमचा. ओके, बघा, ज्यांच्याशी पण हा मेसेज रेझोनेट होईल, कारण बॉटमची एनर्जी प्लस हे, ओके, डेफिनेटली म्हणजे रिलेशनशिपसाठीच येतं आहे. जे मॅरिड असतील ऑब्व्हियसली त्यांच्यासाठी किंवा जे रिलेशनशिपमध्ये असतील त्यांच्यासाठी हा मेसेज आहे. चेंज येतो आहे किंवा चेंज आला आहे, काहीतरी काहीतरी अशा गोष्टी झाल्या ज्या परत एकदा तुमच्या लाईफमध्ये आल्यात. तुमचा हार्टब्रेक तर डेफिनेटली झालेला आहे. काही गोष्टी आता तुम्हाला नको आहेत, इनफ झाल्या तुमच्या लाईफमध्ये, सोडून तरी द्यावं वाटतंय पण नाही होत आहे वाटतं तुमच्याकडून. म्हणजे त्याच त्याच गोष्टींमध्ये अडकून पडल्यामुळे, त्या पास्टच्या आठवणींमध्ये राहिल्यामुळं तुम्हाला थोडंसं डिफिकल्ट जातं आहे, <clears throat> sorry, difficult जाते असं वाटतंय मला. तुम्हाला या रिलेशनमध्ये, I think तुम्हाला या रिलेशनमध्ये राहायचं होतं. ओके, ह्या रिलेशनमध्ये तुम्हाला राहायचं आहे. या रिलेशन थ्रू तुम्हाला काहीतरी एक नवीन निर्मिती काहीतरी या रिलेशनमध्ये आणायची होती, पण तसं डेफिनेटली झालेलं नाही आहे. तुमचा हार्टब्रेक झाल्यामुळे त्या गोष्टी I think होतात आहे असं मला वाटतं आहे. आपण ओके, लव मेसेजमधून पण तुमच्यासाठी बघूया, कारण हा पूर्ण मेसेज ह्याच्यासाठी येतो आहे, लव विषय येतो आहे, तर त्याच्यासाठी तुमच्या थ्रू काय मेसेज असेल तर प्लीज इथं आपण डेफिनेटली बघूया. ओके, काय मेसेज येतोय का तुमच्यासाठी आपण बघूया लव कार्डमधून. हे सगळ्यांसाठीच असणार आहे, जे मॅरेज आहेत त्यांच्यासाठी पण. I am sorry for making you feel likes I am pushing you away. असं वाटतंय की तुम्ही तुमच्या पार्टनरला तुम्ही सॉरी बोलतात बहुतेक कुठल्या तरी गोष्टीसाठी. बघा कार्ड पण लवमध्ये कसं आलेलं आहे. हो, डेफिनेटली काहीतरी हार्टब्रेकचं कार्ड आलं आहे आणि तुम्ही सॉरी बोलतात I think तुमच्या पार्टनरला. तुम्हाला असं वाटतं की किंवा त्यांना असं वाटतंय की तुम्ही दूर करताय, एक प्रकारे बाजूला करताय, असं कुठंतरी त्यांना डेफिनेटली तुमच्या पार्टनरला तुमच्या थ्रू फिलिंग येते किंवा तुम्ही होऊन बाजूला करतायत. काही अशा गोष्टी तुमच्या लाईफमध्ये झालेल्या आहेत जे डिसिजन घेणं तुम्हाला कठीण झालेलं आहे, तर तिथं तुम्ही थोडंसं त्यांना बाजूला करत आहात. तो करेक्ट डिसिजन I think तुम्हाला घ्यायचं असेल तुमच्या लाईफमध्ये म्हणून असं वाटतंय मला. काहीतरी पॉईंट तुमच्या लाईफमध्ये आला आहे. हो, I feel I deep soul connection with you. तुम्हाला हे कनेक्शन एक डीप वाटतं, एक आध्यात्मिक नाही, सॉरी, एक म्हणतो ना, एक कनेक्शन असं असतं जे आधीपासून असतं नाही का, अनामिक नातं एखादं असतं ना, तसं वाटतं आपल्याला. तसं काहीसं मेसेज येतं तुमच्यासाठी. बघा ज्यांच्याशी हा रेझोनेट होईल आणि डेफिनेटली मी जे सांगते ना त्यांची आत्ताची स्थिती 100% असं वाटते मला, 100% असू शकते, कारण हार्टब्रेकचं कार्ड, बॉटमची एनर्जी पण द लवरची आलेली होती. डेफिनेटली एकच मेसेज बघूया आपण, एक मेसेज चेक करूया, एक मेसेज काय येतोय बघूया. Okay, yes, I wish I could hold you right now. म्हणजे असं वाटतं की आत्ता तुम्ही त्या क्षणाला जावं, तुमच्या पार्टनरकडे तुम्ही भेटावं, बोलावं, किंवा कॉन्टॅक्ट नसेल तुमचा, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये असेल तर पटकन जाऊन तुम्ही फोन करावं किंवा विचारावं, असं काहीतरी डेफिनेटली तुम्हाला फील होतं आहे. हो, तुमच्या मनामध्ये भरपूर एक वादळ म्हणतो ना प्रेमाविषयी, असं काहीतरी डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये चालू आहे.
लाईफमध्ये तुमच्या, I think असं मला वाटतंय, काही ना काहीतरी चालू आहे, असा एक गोंधळ झाला आहे, असं एक सिच्युएशन तुमची निर्माण झालेलं आहे ना की तुम्हाला काय करायचं तुम्हाला समजत नाही आहे. ओके, अशी काही सिच्युएशन आलेली आहे तुमच्या लाईफमध्ये. एक टर्निंग पॉईंट असा आलेला आहे जो तुम्हालाही अपेक्षित नव्हता, असा काहीतरी तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली आलेला आहे. एक कनेक्शन तुम्हाला सोल वाटतं, एक सोल कनेक्शन, एक आंतरिक असं जे ज्याला आपण आधीपासून ओळखतो असं काहीतरी कनेक्शन तुमच्याकडून तर खूप छान आहे. ओके, तुमच्या फिलिंग इथं येतात, you R feeling तुमच्या येतात आहे आणि I wish म्हणजेच तुमच्या फिलिंग सगळ्या इथं येतात आहे. ओके, बघा हा मेसेज जर तुमच्याशी रेझोनेट झाला तर डेफिनेटली मला कमेंट बॉक्समध्ये लिहा. Okay, thank you so much.